श्री कालभैरव देवांना मनापासून प्रार्थना. बगलामुखी देवी, मा दुर्गा देवी, सगळी शक्तीची पीठे देवी, वनीची देवी, माहूरची देवी, महालक्ष्मी देवी, रेणुका माता, या सगळ्या शक्तीची स्वरूपे यांना मनापासून डोकं टेकवून नमस्कार. प्रत्येक क्षणाला त्यांचे आभार मानायचे. ची बॉल घ्यायचा आहे ब्रह्मांडात जो आपण करून ठेवलेला आहे. ज्यांनी तयार केला नाही त्यांनी ची बॉल तयार करा. दोन्ही हात एकमेकांवर चोळून थोडेसे लांब घ्या. इथे भरभरून ऊर्जा तुम्हाला वाहताना लक्षात येईल. या ऊर्जेचा आपण ची बॉल केलेला आहे. अतिशय प्रभावी असलेला हा ची बॉल. या ची बॉलला आज तुम्ही बघत आहात पूर्णपणे लाल प्रकाशामध्ये. लाल प्रकाश ज्याचा संबंध आहे मूलाधार चक्राशी, विघ्नहर्त्या बाप्पांशी, विविध शक्तीची स्वरूप जी लाल प्रकाशामध्ये आहे. उग्र असणारा हा लाल प्रकाश ज्याद्वारे सगळ्या शक्तींचे भरभरून आशीर्वाद आपल्याला मिळत आहे आणि आपल्याद्वारे आपल्या जवळच्या लोकांना मिळत आहे. आता ह्या चिबॉलमध्ये आपल्या आईवडिलांना बघा. ईश्वरी तत्व असलेले आपले आई-बाबा आपल्या दोन्ही हातांद्वारे त्यांच्यापर्यंत ही ऊर्जा पोहोचत आहे. ज्या ठिकाणी आपले आई-बाबा आहेत त्यांचे भरभरून आशीर्वाद आपल्याला मिळत आहेत. या दैवी शक्तीद्वारे आपले कनेक्शन झालेले आहे. पारंपरिक रेकी चिन्हांद्वारे आपण त्यांच्याशी कनेक्ट झालेलो आहोत. पाण्याच्या ग्लासवर ओम काढायचे, चोकुरे काढायचे, चोकुरे चोकुरे चोकुरे, डिस्टन्सचं चिन्ह काढायचे. हॉन्शा झाशोनेन, हॉन्शा झाशोनेन, हॉन्शा झाशोनेन. हार्मनीचं चिन्ह काढा, सेहेकी सेहेकी सेहेकी. आणि मग काढायचे झोनारचं चिन्ह, झोनार झोनार झोनार. आणि पूर्ण लक्ष देऊन मास्टरचं चिन्ह काढा. डायक्योमो डायक्योमो डायक्योमो. बघा या प्रभावी चिन्हांद्वारे आपल्या लोकांशी आपण कनेक्ट झालेलो आहोत. त्यांच्यामध्ये असलेल्या नकारात्मक गोष्टींचा नाश होत आहे. प्रत्येकाचे कार्मिक अकाउंट वेगळे आहे.
सगळ्या दैवी शक्ती आपल्याला आशीर्वाद देत आहेत. आपल्या जवळच्या लोकांमधले जे कार्मिक अवरोध आहेत ते सगळे दूर झालेले आहेत. खूप आभार मानायचे आपल्या आईवडिलांचे प्रत्येक क्षणाला, ज्यांच्यामुळे आपल्याला ही पवित्र मनुष्य योनी मिळालेली आहे. आता या चिबॉलमध्ये बघायचंय तुम्ही आपल्या आयुष्याच्या जोडीदाराला, त्यांचे खूप आभार मानायचे ज्यांच्यामुळे आपल्या आयुष्याला ध्येय प्राप्ती झालेली आहे. खूप आभार मानायचे आपल्या लाईफ पार्टनरचे, त्यांच्यामध्ये असलेल्या ईश्वरी तत्वाचे खूप आभार मानायचे. ओम श्री काल भैरव देवाय नमो नमः. श्री योगेश्वरी देवी नमो नमः. ओम बगलाय देवी नमो नमः. या देवतांचे आशीर्वाद भरभरून आपल्याद्वारे आपल्या लाईफ पार्टनरला सगळ्यांना मिळत आहे. आता या चिबॉलमध्ये आपल्या मुलांना बघा. एक पूर्ण सुरक्षा कवच आपल्या मुलांभोवती तयार झालेले आहे. चांगल्याच गोष्टी आपल्या मुलांच्या बाबतीत घडत आहेत. आपल्या मुलांमध्ये असलेले ईश्वरी तत्व, ईश्वरी तत्व म्हणजे त्यांच्यामध्ये असलेला चांगलेपणा. खूप सक्षम झालेली आहेत आपली मुलं शरीराने, मनाने, भावनेने. ओम श्री काल भैरव देवाय नमः. श्री बगलाय देवी नमो नमः. या सगळ्या देवतांचे आशीर्वाद आपल्याद्वारे आपल्या मुलांना मिळत आहे. ओम श्री योगेश्वरी देवी नमो नमः. खूप आभार मानायचे ह्या देवतांचे प्रत्येक क्षणाला. आता आपल्या बहीण भावंडांना या चिबॉलमध्ये बघा, रक्ताचे सुंदर असे नाते. खूप आभार मानायचे ह्या पवित्र नात्याचे प्रत्येक क्षणाला.
ओम श्री कालभैरव देवाय नमो नमः. श्री बगलाय देवी नमो नमः. श्री योगेश्वरी देवी नमो नमः. या दैवी शक्तींचे आशीर्वाद आपल्याद्वारे आपल्या बहीण भावंडांना त्यांच्या कुटुंबियांपर्यंत पोहोचत आहे. चांगल्याच गोष्टी त्यांच्या आयुष्यात घडत आहेत. आता या चिबॉलमध्ये आपल्या इतर नातेवाईकांना बघा. आपले सासू सासरे, दीर नणंद, प्रत्येकापर्यंत ह्या वैश्विक शक्तीचे आशीर्वाद पोहोचत आहे. प्रत्येकाचे कल्याण होत आहे. आपल्या हातातनं वाहणाऱ्या ऊर्जेकडे सगळ्यांनी लक्ष द्या. ओम श्री कालभैरव देवाय नमो नमः. ओम बगलाय देवी नमो नमः. ओम श्री योगेश्वरी देवी नमो नमः. हातातनं वाहणाऱ्या ऊर्जेकडे सगळ्यांनी लक्ष द्या. आता ह्या चिबॉलला तुम्ही कव्हर करायचंय वरपासून खालपर्यंत आणि नमस्कार करायचा आहे. ओम त्रिशूल स्वस्तिक ह्या सुरक्षा कवचमध्ये सगळ्यांना बघा. परत वरपासून खालपर्यंत दोन्ही हात घेऊन या आणि नमस्कार करा सगळ्यांना. पांढऱ्या स्वच्छ रेकीच्या प्रकाशामध्ये सगळ्यांना बघा. परत कव्हर करा आणि नमस्कार करा. या चिबॉलवर तुम्ही काढायचे ओम बीजाक्षर लम काढा, वम काढा, रम काढा, यम काढा, हम काढा, चोकुरे काढा, क्लॉकवाईज चोकुरे चोकुरे चोकुरे. खूप आभार मानायचे या वैश्विक शक्तीचे प्रत्येक क्षणाला. ओम श्री कालभैरव देवाय नमो नमः. ओम बगलाय देवी नमो नमः. श्री योगेश्वरी देवी नमो नमः. या चिबॉलमध्ये सगळेजण सुरक्षित आहेत. या वैश्विक शक्तीचे आशीर्वाद सगळ्यांना मिळत आहे. सगळ्यांचं कल्याण होत आहे. पाण्याच्या ग्लासवर तुम्ही काढायचे ओम लम काढा, वम काढा, रम काढा, यम काढा, हम काढा, चोकुरे काढा, चोकुरे चोकुरे चोकुरे.
ची बॉलवर तुम्ही काढायचंय. ओम काढा, लम काढा, वम काढा, रम काढा, यम काढा, हम काढा, चोकुरे काढा, चोकुरे चोकुरे चोकुरे. या ची बॉलला आपण तयार केलेला आहे. हा महिना शेवटच्या तारखेपर्यंत सगळ्यांना या शक्तीचे आशीर्वाद मिळत राहणार आहे. ची बॉलला ठेवायचे ब्रह्मांडात आणि मग तुम्ही कॉर्ड कटिंग करा, कट कट कट, आणि मग राकूचं चिन्ह काढा. राकू राकू राकू. खूप आभार मानायचे या वैश्विक शक्तीचे प्रत्येक क्षणाला. या शिवशक्तीचे आशीर्वाद सगळ्यांना मिळत आहे, सगळ्यांचं कल्याण होत आहे. ब्रह्ममुहूर्ताचे खूप आभार मानायचे. आजच्या सुंदर दिवसाचे खूप आभार, तुमच्या सगळ्यांचे खूप आभार. आजच्या सुंदर दिवसाच्या सगळ्यांना भरपूर शुभेच्छा. ओम श्री कालभैरव देवाय नमो नमः. श्री योगेश्वरी देवी नमो नमः. श्री बगलाय देवी नमो नमः.